आज महानगरपालिकेमध्ये नूतन खासदार विशालदादा पाटील यांनी आढावा बैठक घेतले. त्यामध्ये बदली कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव तातडीने तयार करून महाराष्ट्र शासनास पाठवावा असे आदेश माननीय आयुक्त व महापालिका प्रशासनास दिलेत व त्या संदर्भातील सविस्तर वृत्तांत वैयक्तिक मला कळवावा असे निर्देश दिलेत. चतुर्थ श्रेणी कर्मचारी महासंघाने पुकारलेल्या उपोषणास प्रतिसाद म्हणून हा विषय घेऊन त्यांनी चतुर्थ श्रेणी कर्मचारी महासंघाचे जिल्हाध्यक्ष श्रीराम सासने यांना उपोषण न करण्याबाबत सूचना केली व तुमचा विषय तातडीने अंमलात आणू असे स्वतः खासदार साहेब यांनी अभिवचन दिले. त्यामुळे चतुर्थ श्रेणी कर्मचारी महासंघाने पुकारलेले उपोषण स्थगित करण्यात आले.
आज सांगलीचे नवनिर्वाचित खासदार विशालदादा पाटील यांनी सांगली महापालिकेमध्ये आढावा बैठक घेतली व त्या बैठकीच्या दरम्यान आम्ही बदली कर्मचाऱ्यांचा झालेल्या ठरावानुसार प्रस्ताव तातडीने प्रशासनास पाठवण्यासंदर्भात माननीय आयुक्त सो यांना निवेदन दिले होते. अन्यथा आम्ही उपोषण करू असा इशाराही दिला होता. परंतु त्यांनी तातडीने आमचा प्रस्ताव तयार करून शासनास पाठवण्यास महापालिका प्रशासनास निर्देश केले. त्याबद्दल आम्ही सर्वात प्रथम नर्व नवनिर्वाचित खासदार विशालदादा पाटील यांचे व आयुक्त गुप्तासाहेब यांचे आभार मानतो व चतुर्थ श्रेणी कर्मचारी महासंघाच्या वतीने आम्ही डिक्लेअर केलेलं उपोषण स्थगित करून येणाऱ्या काळामध्ये आम्हाला तातडीने आमचा प्रस्ताव म महाराष्ट्र शासनास सादर करावा अशी आम्ही महापालिका प्रशासनास विनंती करतो. एवढंच या ठिकाणाहून मी जाहीर करीत आहे.